नमस्कार, मी sushmadhumal sataritadka माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी कोल्हापुरी चिकनचा पांढरा रस्सा घेऊन आले. बघा, फेसबुकचे माझे फॉलोअर्स आहेत प्रदीपजी काळे, त्यांना खूप ही रेसिपी पाहिजे होती आणि सारखे मेसेज करत होते की ताई तुम्ही ह्याची व्हिडिओ एकदा तरी करून दाखवा. मग आज आपण कोल्हापुरी पांढरा रस्सा बघतोय, तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
चिकनच्या पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारं साहित्य, इथं अर्धा किलो चिकन घेतलेले आहे, 3 मिरच्या, तेजपत्ता, लवंग, मिरं, वेलची, चक्रीफूल, दालचिनी, खसखस, तीळ, आलं लसूण पेस्ट, मीठ, तूप, लसूण, आलं, भिजवलेले काजू, कांदा, खोबरं आणि हे ओलं खोबरं आपल्याला वाटण्यासाठी वेगळ्या लागणार आहे. हे एवढं साहित्य आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण जे धुवून घेतलेलं चिकन आहे त्याला आलं लसूण पेस्ट लावून आणि थोडंसं मीठ लावून मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देऊया. बघू शकता त्याला आलं लसूण लावले मी 1 ते 1.5 चमचा आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून हे लावून घेऊया सर्व चिकनला. आणि आपल्याला हे झाकून ठेवायचे कमीत कमी 10 ते 15 मिनटं, जेणेकरून आल्याची टेस्ट त्या चिकनला उतरते. बघू शकता इथं आपण झाकण ठेवूया, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण हे ओला नारळ घेतला आहे, तर ते चिरून घेऊया. हा आपल्याला ओला नारळ, ह्याचं दूध काढून आपल्याला त्याच्यामध्ये पांढरा रस्सा बनवायचा आहे, त्यामुळं हे पहिलं चिरून घेऊया. बघू शकता इथं नारळ आपला एक पूर्ण झालेला आहे ओला चिरून. पातेल्यामध्ये मी इथं 2 चमचे तूप घेतले, ते टाकून घेऊया. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये फोडणीला थोडासा कांदा घालूया. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघा ह्या रेसिपीसाठी मला भरपूर कमेंट आल्या होत्या, भरपूर जणांनी सांगितलं होतं की तुम्ही कोल्हापुरी चिकन पांढरा रस्सा करून दाखवा, तर आज आपण ती व्हिडिओ करतोय. बघू शकता आता हे मॅरिनेशन केलेलं चिकन, हा कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही चिकन फोडणीला टाकताना सुद्धा खडा मसाला टाकला तरी चालेल, किंवा आपण ज्यावेळेस ग्रेव्ही बनवतो, मसाला भाजतो त्यावेळेस गरम मसाला ॲड केला तरी चालेल. बघू शकता आता हे छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला वाफ येऊन त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून वाफ येऊन द्यायची. बघू शकता इथं. आणि इकडं मी दुसऱ्या साईडला पाणी गरम करून घेतले. आता आपल्याला थोडं थोडं करत पाणी ह्याच्यामध्ये ह्या चिकनमध्ये टाकायचे आणि व्यवस्थित चिकन शिजवून घ्यायचे. छान शिजलं गेलं पाहिजेत. आता झाकण लावून आपण 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर त्याला शिजवून घेऊया. त्याच्यावर थोडंसं ताटलीत पाणी ठेवून देऊया. आता आपल्याला काय करायचे, हे चिकन शिजते तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊया. इथं कढईमध्ये मी सफेद तीळ, खसखस दोन्ही घेतले 2-2 चमचे आणि खोबरं.
आता आपल्याला हे सर्व छान भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित कढईमध्ये. खूप करपवायचं नाही, थोडंसं हलकंसर भाजून घ्यायचं आहे. आता हे झालेले आहे, आता आपण हे काढून घेऊया. बघू शकता. आता त्याच कढईमध्ये आपण एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे. बघा तुम्ही म्हणाल मसाला खूप नाही, कारण की ह्याला मसाला खूप कमी असतो, कारण की आपण ओल्या नारळाचं दूधसुद्धा टाकणार आहोत, त्या दुधाने हे चिकन घट्ट बनतं. बघू शकता. आता हे कांदा पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. तुम्हाला मी दाखवते ते व्हिडिओ आवडतात का नक्की मला कमेंट करून सांगत जा, आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या राज्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या मनाला एक समाधान वाटेल की मी दाखवलेले व्हिडिओ लोकं ह्या ह्या ठिकाणाहून बघतायत. आणि तुम्हाला अजून कसे व्हिडिओ बघायला आवडतील नक्की मला कमेंट करून सांगा. बघा ही व्हिडिओसुद्धा माझ्या एक फेसबुकच्या फॉलोअर्सनीच सांगितली होती की मला ही ताई करून दाखवा, तर असे तुम्हाला जर कोणती व्हिडिओ असेल बघायची असेल तर तुम्ही मला नक्की ती रेसिपी टाकू शकता किंवा पाठवू शकता, मी नक्कीच बनवायचा प्रयत्न करेन. बघा इथं आपण तीळ आणि खसखस खोबरं भाजून घेतले, हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये आलं लसूण हे सर्व टाकून घेऊया. तसेच भाजलेला कांदा, सगळ्यात अगोदर पहिलं हे तीळ खसखस आलं लसूण वाटून घेऊया. बघा हे वाटून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे भिजवलेले काजू ॲड करायचे आणि भाजलेला कांदा. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला वाटून घ्यायचे. तुमच्याकडे जर काजू नसतील, मगतरी असेल तर काही हरकत नाही, तुम्ही मगतरीचा सुद्धा वापर करू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून हे मसाला वाटून घ्यायचा आहे. बघा इथं आपला हा मसाला तयार झालेला आहे, खसखस, तीळ, काजू, कांदा. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि ह्याच भांड्यामध्ये आता आपल्याला नारळाचं दूध तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता हा पूर्ण मसाला पहिला काढून घेऊया. हे भांडं बघा एवढा मसाला झालेला आहे, एवढा खूप झाला आपल्या ग्रेव्हीसाठी. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला आपण जे ओला नारळ चिरून घेतलाय तो टाकायचा आहे, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि आता हे छान बारीक वाटून घ्यायचंय. आता आपलं इथं वाटून झालेलं आहे, बघू शकता आपलं नारळाचं दूध इथं. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये एक कॉटनचा कपडा घेऊया, आपल्याला हे दूध काढायचं आहे ना. आणि आता आपल्याला ना हे ह्याच्यात ओतून घेऊया, जेणेकरून नारळाचं दूध निघेल आणि वरचा त्याचा जो चोथा आहे तो त्या कपड्यामध्ये राहील.
बघा आपलं इथं नारळाचं दूध निघालेलं आहे. थोडंसं दाबून दाबून ह्या कपड्यातून अजून त्यातनं निघेल घट्ट पाणी आणि चोथावरती कपड्यातच राहील. आता अशा पद्धतीने इथं आपलं इथं नारळाचं दूध तयार झालेलं आहे. आता ते काढून घेऊया. आणि ह्या चोथा आहे ना तुम्ही न टाकता लसूण खोबरं रोजच्या जेवणासाठी जरी वापरलं तरी चालेल. लसूण खोबरं तयार करून फ्रीजमध्ये ठेवा आणि हे वापरू शकता तुम्ही. बघा आता इथं नारळाचं दूध तयार झालेलं आहे. आता आपलं इथं चिकनसुद्धा बघा शिजत आलेलं आहे. बघूया, बघा इथं छान शिजलेलं आहे चिकन. आता आपल्याला पांढरा रस्सा बनवायला सुरुवात करायची. तर हे चिकन काढून घेऊया आणि ह्याच पातेल्यामध्ये आपल्याला आहे ना तूप, आपण जे 2 पळी ठेवलं होतं तूप, ते ॲड करूया. छान गरम झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि खडे मसाले, तमालपत्र घेतलेलं आहे आणि दालचिनी, लवंग, वेलची हे सर्व खडे मसाले आपल्याला ह्या तुपामध्ये टाकायचे. आणि पांढरा रस्सा बनवताना कायम तुम्ही तुपाचाच वापर करा, कारण की पांढऱ्या रश्श्यामध्ये तूपच वापरलं जातं. जर तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा वापर केला तरी चालेल, पण पांढऱ्या रस्स्याची चव ही तुपानेच छान येते. बघू शकता आता हे खडे मसाले छान झालेले आहेत. आता आपण त्यात जो मसाला मगाशी आपण तयार केला होता, काजू, खसखस, तीळ सर्व सर्व वाटून घेतलेलं, ते आता हा मसाला ह्या तुपावर टाकायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे. त्याच्यातला कच्चापणा निघेल इथपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता आता हे भाजून झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे त्याच्यामध्ये ना, आता छान मसाला आपला भाजत आलेला आहे. आता त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकत त्याला अजून छान भाजून घेऊया. बघू शकता त्याच मसाला ज्या भांड्यात काढलं होतं त्यातच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आता छान भाजून घेऊया 1 ते 2 मिनटं व्यवस्थित. आता इथं आपला मसाला भाजून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे चिकन शिजवून घेतलं होतं त्याचं पाणी ह्या पहिलं मसाल्यात टाकून घ्यायचं आहे. बघू शकता मसाला इथं ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली आणि हा छान उकळून घ्यायचा आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये हे नारळाचं दूध तयार केले ते टाकायचे. बघू शकता तर हे नारळाचं दूध टाकून आपल्याला 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर असं हलवतच राहायचं आहे. जोपर्यंत ती ग्रेव्ही घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. फास्ट गॅस करू नका, कारण की नारळाचं दूध लगेच फाटतं. आता त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. तुम्हाला सांगितलं ना 5 ते 6 मिनटं तरी बारीक मीडियम गॅसवर आपल्याला हा रस्सा छान उकळून घ्यायचा आहे.
बघू शकता आता आपल्या रश्श्याला छान घट्टसर असं टेक्स्चर आलेलं आहे. म्हणजेच आपला इथं पांढरा कोल्हापुरी पांढरा चिकन रस्सा तयार झालेला आहे. आता आपण तो झटपट सर्व करूया.
बघू शकता इथं
आपला पांढरा रस्सा झाला आहे. आता तो सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. इथं आपला मस्त जगात भारी असा कोल्हापुरी पांढरा रस्सा, चिकनचा पांढरा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही चपाती भाकरी कशाबरोबर सुद्धा खा, एकच नंबर लागतो. आणि तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने. कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूया पुन्हा एक व्हिडिओ घेऊन.
मी दाखवलेल्या कोल्हापुरी चिकन पांढऱ्या रस्स्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.